म्हणजे रिअल बर्ड आहे समजा हे.
हो, एकदम रिअल.
हो ना? बापरे, टायगरचं पण आहे का? किती मोठा टायगर असेल हा.
किती मोठा, म्हणजे एवढा.
आहे ना?
त्याच्यात भुसा वगैरे अंदर भरला असेल, पण हे स्किन हे रिअल आहे.
रिअल आहे.
एक एक पक्षी घेतला, एक एक पक्षी घेतला ना, छान येईल. म्हणजे ही स्किन रिअल स्किन आहे, फक्त त्याच्यावर ते असं हा, भुसा भरून रिअल स्किन.
त्याच्यामध्ये भुसा वगैरे भरला त्या. हे सगळे बर्ड आहेत.
ते बघा, मोर पण आहे इथे.
कुठे? अरे हो, मोर पण आहे.
लांडोर आणि मोर.
अरे हो, लांडोर पण आहे.
अरे, हे तर काहीच नाही, इथे आहे सगळं मी.
झाडा बघ. अनु बेटा, झाडा बघ.
असं ते खरोखरच बसलेलं आहे का असं वाटते. बापरे, इकडे पण आहे.
किती आहे? तेच तर.
अरे बापरे, बिबट्या.
लहान.
असं रिअल वाटून राहिलं.
जंगली साप.
अरे हो.
रिअल वाटत की नाही?
रिअल वाटत आहे. असं वाटते खरोखरच आहेत का? बाळ, काढले इथे फोटो.
आपल्याला यामध्ये जावं लागेल बेटा.
इथे काहीच नाही, काहीच नाही.
नाही का? आणि ही वाघ, सिंह जे दाखवले ना, यांची ही माहीत आहे का, फक्त स्किन आहे. मेल्यावरती त्यांनी ते स्किन ठेवली आणि त्याच्यामध्ये भुसा भरून ते आपल्याला दाखवायला ठेवलेले आहेत. आणि खरोखर एवढे रिअल वाटतात ना, असं वाटते जणू आपल्या बाजूनं वाघच उभा आहे की काय असं वाटते आपल्याला. आणि एकदम ओरिजिनल वाटते, असं वाटते खरोखर वाघ बसलेला आहे का आपल्याजवळ. आणि हे पिल्लं बघा किती छोटे छोटे, आणि इतकं छान होतं ना हे पाहण्यासारखं.
हा.
हे बघा, दोन लायन बसलेले आहेत तिथे. एकदम शांत बसलेले आहेत. आता दुपारची वेळ आहे ना, त्याच्यामुळे ऊन लागते ना, म्हणून ते शांत बसलेले आहेत. हे बघा, हे बघा, कसे शांत बसलेले आहे आता उन्हामुळे. बापरे, किती मस्त बसलेलं आहे वहिनी, पहा ना. आहे ना?
थोडं इकडे बघ रे. थोडं इकडे बघ रे.
पहिल्यांदा रिअल पाहिले आम्ही.
थोडं इकडे बघा जरा. बोला, माणूस.
मस्त बसले शांत. बापरे बाप. तिकडे पाहून राहिला, इकडे पाहा ना म्हणा.
हो ना, थोडं बघतही नाहीये.
अरे.
मग कोण आहे?
आप मुझे व्हाट्सएप करो, आप मुझे व्हाट्सएप करो कंटिन्यू सब कुछ.
मम्मी, कोण आहे?
लायनच आहे.
मुझे व्हाट्सएप करो.
बघा, झोपला तो.
सर जी, आप मुझे ना व्हाट्सएप करो, व्हाट्सएप.
बघ ना, तू उठला का? तू तर तिकडे.
मम्मी, त्यांच्यासाठी पाणी पण ठेवलंय बघ.
वही तिकडचाही उठला आता.
तो बघ.
हा, तो पण उठला आता.
भैया, रिवर्स में वो उठी.
हाँ, वही उठी है तो जरा रिवर्स.
तो उधर रिवर्स.
पहिल्यांदा रिअल मध्ये लांबी सिंह बघितला आणि हा अनुभव खूपच खूप वेगळा होता. खूप छान वाटला आम्हाला आणि मुलं पण एवढी एन्जॉय करतात ना, खूप एन्जॉय करतात मुलं. चला, आता नंतर पाहू आपण काय पाहायला मिळते ते.
शिवानी मासी विचारता.
खूप एक्साइटमेंट आहे आम्हाला.
फोटो.
ચાર કેટલા? ત્રણ ચાર છે.
एकाच जागी चार आहेत.
અરે યાર, મને જોવા. શિવાની, અહીંયા તો મસ્ત છે. રાઈટ સાઈડમાં તો હજી મસ્ત છે.
एकाच ठिकाणी चार आहेत टायगर, हे बघा.
વિશુ બોલ, ટાઈગર.
बापरे, मस्त आराम करत आहेत ते.
ફોર છે, ફોર. दिसले का किती? फोर, फोर છે, કાઉન્ટર ફોર છે.
एकदम मस्त झोपले आरामात. चार आहेत, चार. आणि एवढं भारी वाटत आहे ना आम्हाला.
आणि मम्मी.
टायगर पाहून एकदम भारी वाटत आहे. लायन पण दिसला, टायगर पण दिसला आम्हाला.
ધ્વનિને સર્ચ કરી લીધું ગૂગલ પર.
आणि मुलं एवढे एन्जॉय करत आहेत ना.
टायगर.
ते टायगर पाहून सगळे एवढे खुश झाले ना. तुम्ही पाहत असाल किती कल्ला येत आहे, किती आवाज करत आहेत मुलं.
આવે છે, આવે છે, જે આવે છે. એ જો અહીંયા બેઠો છે, એ આઈ રહ્યો છે, જાગે છે, આઈ રહ્યો.
Oh my God, oh my God.
આ રહ્યો, આ નીચે જો.
बापरे बाप.
સી.
खूप मजा, छान एन्जॉय करून राहिलो आपण. आपण तर करून राहिलो, पण मुलं खूप चांगलं वाटत आहे त्यांना.
खूप एन्जॉय करताय.
चला, बसा बसा, या.
चला या रे जेवायला. आता आम्ही सगळं फिरून आलो आणि बरेचसे ॲनिमल दिसले आणि मेन म्हणजे दिसला लायन दिसला आणि टायगर. खूप मजा आली.
सांगतात ना ताईला लिंबू सोडा.
आणि आता करतो आम्ही जेवण छानपैकी. टिफिन आणला आम्ही.
सांगून येते ताई.
हो हो.
लिंबू सोडा किती
मम्मा, मम्मा, पापडी ते चाट मम्मा.
नाही नाही, चटणीनं मजा आली.
हा, बोला.
कविता.
आम्ही जेवण करत आहे आता आणि जेवण एवढं टेस्टी आहे ना. आणि या निसर्गाच्या सान्निध्यात जेवण म्हणजे 5 स्टार हॉटेल सुद्धा कमी फेल पडते त्याच्यासमोर आहे ना.
खरंच आहे.
मस्त. त्यात ठेचा आहे, आलूची चटणी, पुलाव आणि दादांनी मस्त चाट भेळ आणली, शेंगा आणल्या. हम्म?
आता संपली आहे.
संपली आता. छान.
अनु पण बघ किती गोड दिसत आहे अनु पण.
आणि तर बाबा आज तर कामाने तारीफ केली अनुची.
दोन दोन गॉगल.
फोटो काढ जरा.
काय तुम्हाला काय म्हणणं आहे दोन गॉगल बद्दल?
त्याचा एक चष्मा आहे आणि एक गॉगल आहे उन्हाचा.
बरोबर.
आता ऊन पावर किती आहे, त्याच्यामुळे गॉगल पण पाहिजे.
हो. बहीणच समजू शकते भावाला.
आम्हालाही आहे दोन दोन, वहिनीलाही पण आहे, पण ते दाखवत नाही. सगळ्यांजवळ दोन दोन गॉगल आहे आमच्या तिघांकडे.
अरे हा मोबाईल वगैरे व्हिडिओ.
हे पहा जेवण किती छान आणलं मामीने.
ठीक आहे साईड.
पुलाव, आलूची चटणी ठेचा.
आणि चाट पण आलेली आहे.
चाट तो अभी पप्पा चाट ना.
चाट आता आपण मस्त इथे बसूया.
हे घ्या. हे हे हे
अरे दाणे पण आणले.
ओके.
हे घ्या चाट. अजूनही तुम्हाला जे आवडलं यातलं ते आणता येते.
हे का?
अरे पकड़ नहीं इसको, मैं वो लेता ना.
हे का?
हा, तुम्ही बस रे.
अशा प्रकारे आमची छोटीशी पिकनिक झाली ताईंनो. आणि त्या संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आम्ही डबा पार्टी पण केली आणि इतकं छान जेवण झालं ना आणि खूप छान वाटलं नॅशनल पार्क पाहून. मुलांना पण खूप मजा आली. तर घरी आल्यावर मग ह्या जे आशाताई आहेत ना, या वहिनीकडे स्वयंपाक वगैरे करतात आणि त्या स्वयंपाक करत होत्या. तर म्हटलं चला आता आशाताईची रेसिपीज दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा त्या चिकन करत आहेत आणि हे आहे चुनवड्या आईबाबांसाठी.
हा, टाक. थोडं तिखट तिखट.
काय काय वहिनी तुम्ही सांगा काय काय टाकलं आता?
थोडंसं मी धनिया पावडर टाकलेला आहे आणि आता ती मसाला घालते, तिखट मसाला.
हं? कोणता मसाला?
त्याच्यानंतर तिखा लाल मसाला आणि त्यानंतर एक मटणाचा आम्ही आगरी मसाला यूज करत असतो.
हो का?
तो थोडंसं ती वापरते. आपलं सोंदं मीठ असते आपलं हे.
हा. Pink salt.
Salt. हा.
आम्ही पण तेच वापरतो.
हा ना, ते छान असतो.
छान दिसून राहिली ग्रेव्ही.
काही अजून मसाला एक चमच टाकते.
गरम मसाला.
मसाला टाक. गरम मसाला रास.
बघा. बरोबर. बस.
चिकन सुका मसाला पण भेटते आहे ना?
हा, चिकन सुका मसाला आहे हा. आणि आपण चिकन सहसा आपण हेच खातो.
हो.
नाही, आपण हे काही खात नाही.
मटणाला कसं आपण भरपूर रस्सा करतो.
रस्सा टाकतो. बस होईल ना तेवढं पाणी?
हे केली आपल्या आशाताईने भाजी आणि खूपच छान दिसून राहिली. पण आशाताई, भाजी खूप छान दिसून राहिली.
खाऊन बघा.
खूप टेस्टी. कंट्रोल नाही झालं मला.
हा?
कंट्रोल नाही झालं. टेस्ट घेतली मी.
बरोबर आहे.
मस्त, खूप छान, खूप छान भाजी झाली. एक नंबर.
हा क्लब आहे राजपूत रेसिडेन्सीचा.
हो का?
आणि खेळायला वगैरे पण येतात. सगळ्या प्रकारचे गेम्स सगळे
छान आहे.
हे बघा, इथे आपण स्विमिंग पूलला आपल्या मुलांना बघायला आलेलो आहे.
मस्त खेळून राहिले पोरं. चेंजिंग रूम पण आहे. पाणी थंड नाही का रे?
नाही.
थंड नाही लागत पाणी?
पहिले खूप थंड होतं.
हा?
पहिले खूप थंड होतं.
आता?
आता नाही आहे.
हे बा मम्मा, मम्मा.
किती पाणी आहे रे? बापरे.
बड़े बेटे का, हाँ.
और छोटे बेटे का? आपका छोटा बेटा का?
ये क्या है, देखो ना, दिखने ये ना, और ये बड़ा बेटा.
ए अन्नू.
वो आपका बेटा.
तो खाली बसला का काय?
माझं तर इथपर्यंतच आहे.
ओके, व्हिडिओ चल रहा है. हाँ, नाव हे बघा.
व्हिडिओ आहे का? जोश जोश. तू तू.
त्यामुळे ना ते जे आहे ना.
तर ताईंनो, मुलं एवढे एन्जॉय करत आहेत ना. तर हे बघा स्विमिंग पूल आणि बिल्डिंगच्या खालीच स्विमिंग पूल आहे, कुठे जायचे पण काम नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही, आणि Sanjay Gandhi national park कसं वाटलं तुम्हाला? आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा ताईंनो. बाय, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.